तो हॅलो दोस्तो, तुमचं सहर्ष स्वागत आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर गाईज, या छोट्याशा व्हिडिओला, हे छोटासा व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि
तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो
हा दोघाचा फंडा काय आहे? चला तर.
अभी मजा आएगा ना.
प्रिय मित्रांनो, मोठी बातमी, शीतल तेजवानीला जामीन नाहीच तर आणखी 8 दिवस पोलीस कोठडीमध्ये. पोलिसांची कोर्टात काय म्हटलं, पोलिसांनी कोर्टात काय म्हटलं त्यांच्यामध्ये बोलाय. तर शिवेंद्र राज्याच्या लेकीचा शाही लग्न सोहळा, दिग्गजाची उपस्थिती, देवेंद्र फडणवीसाकडे सीएम फंडात दिला निधी. आता दुसरा काय तर धक्कादायक, विधानसभा लोकसभेला मतदान केलं, आता मतदान यादीतून माजी नगरसेवकाचंच नाव वगळलं. आता नरेंद्र मोदी दबावात येणारे नेते नाहीत, व्लादिमीर पुतीन यांच्याकडून भारत दौऱ्यापूर्वी मोदीचं कौतुक. तर चौथा आहे, दिल्ली विमानतळावर इंडिगो फ्लाईटमध्ये 250हून अधिक प्रवासी अडकले. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.